सगळे बाजूनी बाहेरून घेतात माणसं बियाणं आज सुद्धा कोणतरी घेतलाय त्यांनी कारण त्यांना आता असं कळलंय की महाराष्ट्रामध्ये मतं पाहिजे असतील तर मोदी या नावावरती मतं मिळू शकत नाही ठाकरे या नावावरतीच मतं मिळतात म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला काही फरक पडत नाही आज आणखीन एक ठाकरे चोरायचा प्रयत्न करतात घेऊन जा मी आणि माझी जनता समोर समोर आहे तेवढी मला पुरे आहे एक बातमी मी मोबाईलवरती पाहत होतो गुजरातमधल्या भाजपाच्या एक महिला अध्यक्षा अडतीस वर्ष त्या भाजपचं काम करत होत्या त्यांनी आज भाजपचा राजीनामा दिलेला आहे म्हणजे नाराजी सर्वत्र आहे काही जण धाडस करतात ज्यांच्यात धाडस नाही ते भाजपात जातात पण त्या ताईनी जे म्हटलेलं आहे हे त्यांचे शब्द आहेत जे मी वृत्तपत्रात वाचले की भाजप हा डायनॉसॉरसारखा आहे त्यांना विचारलं कस ते म्हणाले यांच्या शेपट्याला काय लावलं तर मेंदू पर्यंत पोचायला खूप वेळ लागतो म्हणे हे हे माझं वक्तव्य नाहीये हे भारतीय जनता पक्षात ज्या ताई गुजरात मध्ये अडतीस वर्ष काम करत होत्या त्यांचं मत आहे हे आता बंद करा जरा परत आणून मला घाईने निघायचे इकडं एकूण काय तर आज मी तुम्हाला सगळ्यांना एक आवाहन म्हणजे विनंती करायला आलेलं आहे आपलं महाविकास आघाडीचं जागावाटप जवळपास झालेलं आहे एक दोन दिवसात त्याची अधिकृत घोषणा होईल आज मी तुमच्यासमोर आहे उद्या बुलढाण्यात जातो आहे परवा सांगलीला जातोय असं सर्वत्र महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय पण या जागावाटपामध्ये आपल्याला एक लक्षात ठेवावं लागेल की कोणत्याही परिस्थितीत चूक करून चालणार नाही जो कोणी उमेदवार आपल्यासमोर असेल मग तो शिवसेनाचा शिवसेनेचा असेल काँग्रेसचा असेल राष्ट्रवादीचा असेल किंवा आपल्या आणखीन कोणत्या मित्रपक्षाचा असेल पक्ष न पाहता हुकुमशहाला गाढायचं आहे हुकुमशाही संपवायची आहे म्हणून आपल्याला त्याला विजयी करावाच लागेल आणि तसा नांदेड हे विजयाचे फटाके आज केला होते ठीक तसं नांदेड नांदेड मध्ये काँग्रेस आणि शिवसेना राष्ट्रवादी पण सोबत आहे एकेकाळी नांदेड मधन सुद्धा आपले चांगले शिवसेनेचे आमदार निवडून येत होते काही जणांनी गद्दारी केली गद्दारी केल्यानंतर ज्यांना आपण आमदार केलं खासदार केलं ते निघून गेले पण ज्यांनी त्यांना आमदार केलं आणि खासदार केलं ते सगळेच्या सगळे साधे शिवसैनिक ज्यांना मी खरंच आजपर्यंत काही देऊ शकलो नाही ते आज देखील माझ्यावरती प्रेमाने माझ्यावरती विश्वासाने हे माझ्यासोबत राहिले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी साधी साधी माणसं सांगतायत की उद्धवजी चिंता करू नका आम्ही आहोत तुमच्यासोबत रोज मला मेसेज येतात माणसं भेटतात आणि विविध क्षेत्रातली भेटतात बरं या वेळेला एक असं चमत्कार घडतोय आपण काँग्रेससोबत गेलो महाविकास आघाडीचं सरकार चालवलं हो अडीच वर्ष झाली त्याच्यानंतर यांनी गद्दारी करून पाडलं बोमाबोम काय केली की उद्धवजींनी हिंदुत्व सोडलं हिंदू बाळासाहेबांचे विचार सोडले मी कुठेही हिंदुत्व सोडलं नाही कुठेही शिवसेनेचे विचार सोडलेले नाहीत शिवसेना प्रमुखांचे विचार सोडलेले नाहीत पण मुळामध्ये भाजपामुळे जे आपण बदनाम होत होतो कारण हिंदुत्व हिंदुत्वात फरक आहे शिवसेनेचं हिंदुत्व हे जे शिवसेना प्रमुख सांगायचे की आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे हे नुसतं दुसऱ्या कोणत्या तरी धर्माचं द्वेष करणारं हिंदुत्व हे आमचं नाही आहे म्हणजे मी जे अनेकदा सांगतो की आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं आणि भाजपचं हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे आणि त्याचा परिणाम असा झाला की भाजपला आपण सोडल्यानंतर अनेक देशप्रेमी त्याच्यामध्ये मुस्लिमसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत ख्रिश्चन सुद्धा आहेत अनेक जण ते म्हणतात आता तुम्ही बरोबर झालात आता शुद्ध झालात म्हणे तुम्ही आता शुद्ध झालात आता हे तुमचं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे पण त्यांनी जो काय धुमाकूळ घातलेला आहे मला भाजपला सांगायचं की कि किती सत्तेचा हव्यास सत्तेतून सत्ता त्याच्याहून ता सत्ता सत्तेतून आता नुसती सत्ता नाही सत्तेचा दुरुपयोग करून पैसा त्या पैशातून पुन्हा सत्ता पुन्हा त्या सत्तेचा दुरुपयोग करून पुन्हा पैसा म्हणजे जाऊ तिथे खाऊ मिळेल तिथे खाऊ ही ह्या भारुतीय जनता पक्षाची नीती आहे तुम्हाला सगळ्यांना तुम्ही सगळे कार्यकर्ते आहात साधारणतः आता महिना सव्वा महिना आपल्याला मतदानाला आहे तुम्ही एक काम करायला पाहिजे कारण जाहीर सभेला तर मी येईनच पण तुम्ही हा मतदारसंघ आता पिंजून काढला पाहिजे म्हणजे काय करणार तुम्ही पिंजून काढायचा शब्द फार छान आहे पण म्हणजे काय करायचं एकच काम करा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस दोन्ही वेळेचे भाजपचे जाहीरनामे आणि प्रधानमंत्री मोदीजींनी चौदा साली आणि एकोणीस साली दिलेल्या थापा या वाड्या पाड्यांवरती जाऊन तिथल्या लोकांना विचारा ही बाबा ही योजना ही तुमच्यासाठी होती मिळाली का तुम्हाला आदिवासींना विचारा ही योजना आदिवासींसाठी होती मिळाली का तुम्हाला महिलांना विचारा ताई या सगळ्या योजना या महिलांसाठी होत्या मिळाल्या का तुम्हाला युवकांना विचारा मग साधी गोष्ट आहे दोन हजार चौदा साली मोदीजी बोलले होते की त्यांचं सरकार आल्यानंतर मी आता त्यांचं बोलतोय त्यावेळेला आपलं होतं पण तो आपलेपण त्यांनी संपवला आपण नाही संपवला दरवर्षी दोन कोटी रोजगार आम्ही देशात उपलब्ध करू मग दोन कोटी रोजगार दहा वर्षात केले असते तर वीस कोटी लोकांना आपल्याला आजपर्यंत नोकऱ्या मिळाल्या असत्या तुम्ही नांदेड पूर्ण मतदारसंघात विचारा प्रधानमंत्र्यांच्या या थापेमध्ये किती जणांना आपल्या इकडे रोजगार मिळाला कुठेच नाही बरं आभास असा आणतात प्रधानमंत्री आवासने मी प्रधानमंत्री आभास योजना म्हणतो आभास मी मगाच्या सभेत मी सांगितलं की क्लिप फिरते आहे माझ्याकडे फोनमध्ये तुमच्याही फोनमध्ये असेल काय करतात हे सगळा मीडिया घेऊन एखाद्याच्या घरामध्ये जातात आधीच ते घर झाड करून सगळं नीट ठेवलेलं असतं विटांच्या भिंती वगैरे व्यवस्थित सगळे बघतात मग प्रधानमंत्री जाऊन बसतात मग एक साधी गरीब महिला समोर उभी असते मग प्रधानमंत्री म्हणतात की बहिणजी बोलो आपको मिल गया ना हां मिला मिला छत मिला ना हां मिला मिला आणि मग त्यांनी पुढचा प्रश्न विचारला प्रधानमंत्र्यांनी की गॅस मिला की नाही मिला हा मिळाला तब मिला, कब मिला? आ, बस कल मिळाला म्हणजे आज प्रधानमंत्री येणार म्हणून घाईघाईने तिला काल गॅसचं कनेक्शन दिलं मग प्रधानमंत्री पुढे बोलतात ते फार विनोदी आहे त्यांनी सांगलं की बघ आजपर्यंत आपण आमच्या सरकारने देशात दहा कोटी लोकांना गॅस दिलेला आहे तुझा नंबर दहा कोटी वा होता म्हणून तुला काल गॅस मिळाला किती खोटं बोलायचं सगळीकडे जातात तिकडे खोटच बोलतायत तर हा जो काय खोटाडेपण आहे सारी गोष्ट इथे आता मला कल्पना नाही शेतकरी आले असतील त्यांचे काही प्रतिनिधी असतील विचारात शेतकऱ्यांना पीक विमा योजना मिळाली का नाही मिळालेले आपत्ती काळातले मदत मिळाले का बरं जे मोदीजी बोलले होते की शेतकऱ्याचं उत्पन्न मी दुप्पट करीन झाले का लागवडीचा खर्च वाढले की नाही वाढलं वाढलं ना खत वाढलं की नाही वाढलं बियाणं तरी असल मिळतं का अरे असल बियाणे भाजपामध्येच नाही तर ते तुम्हाला शेतकऱ्यांना काय देत आहे यांचं बियाणं सगळं बोगस आहे सगळे बाजूनी बाहेरून घेतात माणसं बियाणं आज सुद्धा कोणतरी घेतलंय त्यांनी कारण त्यांना आता असं कळलंय की महाराष्ट्रामध्ये मत पाहिजे असतील तर मोदी या नावावरती मतं मिळू शकत नाही ठाकरे या नावावरतीच मतं मिळतात म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला काही फरक पडत नाही आज एक ठाकरे चोरल्याचा प्रयत्न करतात घेऊन जा मी आणि माझी जनता समोर समोर आहे तेवढी मला पुरे आहे आणि यासाठी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करतोय की नुसतं जल्लोषात राहू नका शंभर टक्के जिंकणार जिंकणार पण जिंकण्यासाठी प्रयत्न केल्याशिवाय जिंकू शकत नाही जर शेतकरी असा म्हणाला अरे माझं पीक येणारच नाही तसं नाही जमीन नांगरावी लागेल तिची मशागत करावी लागेल बियाणं पेरावं लागेल मग त्याला पाणी द्यावं लागेल खत द्यावं लागेल आणि त्याच्यानंतर पीक उगवणार आहे तर निवडणुकीच्या दिवसापर्यंत तुम्ही सगळ्यांनी ही आपल्या सगळ्या विचारांची पेरणी आणि मोदी सरकारच्या थापा या जनतेपर्यंत पोचवा मला खात्री आहे एवढं तुम्ही काम केल्यानंतर मी प्रचाराला येऊ ना येव हो। आपला इथला आघाडीचा उमेदवार प्रचंड बहुमतानी जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि हे काम तुम्ही सगळेजण कराल याची खात्री बाळगतो तुम्हाला शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी